नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. ज्या लोकांना बँकिंग क्षेत्रामध्ये जॉब करायचा आहे त्यांच्यासाठी ही उत्तम संधी आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्हा नागरी सहकारी बँकेअंतर्गत M A J M B या बँकेच्या जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, त्याचबरोबर लास्ट डेट काय आहे, फॉर्म भरण्याची परीक्षा घेतली जाणार आहे की नाही, याची डिटेल माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता डिटेलमध्ये माहिती बघूया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन पुणे यांच्या अंतर्गत या जागा भरल्या जाणार आहेत. मोतीराम अग्रवाल जालना मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्या या जागा असणार आहेत. मित्रांनो, या बँकेत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा या शाखांकरिता लेखनिक व अधिकारी या पदांसाठी उमेदवारांची आवश्यकता आहे. तर लेखनिक पदासाठी एकूण संख्या आहे एकोणीस. या ठिकाणी तुमच्याकडे डिग्री असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अधिकारी पदांसाठी या ठिकाणी पाच जागा आहेत. तर दोन्ही पदांसाठी या ठिकाणी M S C I T आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दोन्ही पदांसाठी डिग्री असणं गरजेचं आहे. पदव्युत्तर पदवी असेल तरीही तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. M S S M S C I T certificate सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी. प्राधान्य कोणाला दिले जाईल? पहिल्या पदासाठी लेखनिकसाठी J A I I B C I I B I I B course जर तुमचा झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. दुसऱ्या पोस्टसाठी अधिकारी पदासाठी इतर संस्थेची बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर फ्रेशर्स पण या ठिकाणी अप्लाय करू शकतात. जर तुमच्याकडे कामाचा अनुभव असेल तर तरी सुद्धा या ठिकाणी चालेल, त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी परीक्षा शुल्क सांगितलेलं आहे सातशे आठ रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं वरील पात्रता धारक धारकांनी आपली संपूर्ण माहिती P B A dot recruitment M A J M B at rate Gmail dot com या मेलवर I D वरती तुमची जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून पंधरा दिवसात ऑनलाईन पाठवावे. त्यानंतर आलेल्या अर्जांचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. लेखी परीक्षा संपूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. परीक्षेचे ठिकाण स्वरूप तुम्हाला या ठिकाणी ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अर्जासोबत ना परतावा तत्वावर पाठवायचे आहे. परीक्षा शुल्क आठशे सातशे आठ रुपये बँक खात्यामध्ये एन एफ टी द्वारे या ठिकाणी तुम्हाला शुल्क पाठवायचं आहे, करायचं. त्याची पावती उमेदवारांनी नाव नमूद करून अर्जासोबत मेलवर पाठवावी. परीक्षा शुल्क नातेवाईकांच्या किंवा अन्य खात्यावरून पाठवली असल्यास त्याचा तपशील अर्जामध्ये नमूद करणे गरजेचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर असोसिएशनच्या खात्याचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही पूर्ण बघू शकता. त्यानंतर मी त्याचबरोबर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्या साईटवरती जाऊन संपूर्ण माहिती आधी वाचून घ्या. त्याचबरोबर फॉर्म नोव्हेंबर लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची, तर त्याआधी हा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. तर चला भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.